पोळा म्हटलं की आठवतात नटलेले बैल, पण अकोटमध्ये यंदा वेगळंच चित्र दिसलंय. गेल्या 57 वर्षांची परंपरा जपत कुंभार समाजाने गाढवांचा पोळा साजरा केला. गाढवांची सजावट पाहून सर्वजण थक्क झालेत. नखशिखांत सजलेली, अंगावर रंगीबेरंगी झगमगती सजावट, डोक्यावर आकर्षक अलंकार आणि चेहऱ्यावर निरागस भाव, हे सर्व पाहून कुणालाही वाटेल की हे बैल असतील, पण नाही, हे गाढव आहेत. आणि ही गाढव जमली होती अकोला जिल्ह्यातील अकोट शहरातील रामटेकपुरा येथे भरलेल्या गाढवांच्या पोळ्यासाठी. दरवर्षी पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी या गावातील कुंभार आणि भोई समाज एकत्र येऊन हा अनोखा उत्सव साजरा करतो. गेल्या तब्बल 57 वर्षांपासून ही परंपरा जपली जात असून आजही तेवढ्याच उत्साहात ही सुरू आहे. अकोट शहरातील जवळपास 200 कुटुंबांचा उदरनिर्वाह या गाढवांवर अवलंबून आहे. माती, वाळू, दगड किंवा लाकूड वाहण्याचे काम हीच गाढव करतात. वर्षभर आपल्या कष्टाने माणसांचा संसार उभा करणाऱ्या या गाढवांना पोळ्याच्या निमित्ताने त्यांच्या मालकांनी खास सजवला. ही सजावट पाहण्यासाठी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने जमले. गाढव मालक चांगदेव चौरे यांनी सांगितले की आमचं आयुष्य या गाढवांवर चालतं, म्हणूनच पोळ्याच्या दिवशी आम्ही त्यांचं पूजन करतो. ही आमची खरी संपत्ती आहे. अशा या अनोख्या पोळ्यामुळे अकोट शहरात वेगळाच उत्साह पाहायला मिळाला आणि गाढवांचा सण ठरला चर्चेचा विषय.
हे आमचा 50 वर्षापासून व्यवसाय चालू आहे. हे असा व्यवसाय चालू आहे की आमचे दादा परदादा हेच काम करत आले, अजून हेच काम करून आलो आम्ही. पण आमची मुलं पण करतात नाही, काऊन की व्यवसाय काही राहिला नाही आता, पहिल्यासारखी मजा नाही राहिली त्या कामात. काऊन की वाळू काही खपत नाही, काहीच नाही. पहिले भरपूर खपत होती ना, आता हे 50 वर्ष याच्या कारणानं आम्ही आता चालून आलो आजोबापासून. निवद दिवस वगैरे पोळा आला की एक दिवस साजरा करतो त्याची.